म्हणजे जर जान्हवी आहे ते म्हणजे साधं सुद्धा नसणारच. ऑब्व्हियसली पुढे जाऊन खूप मोठा धिंगाणा असणार आहे मालिकेमध्ये. Very excited, very excited. हे एक स्वप्न होतं माझं की स्टार प्रवाहाचं रेड कार्पेट करायचं आणि फायनली इतक्या वर्षांनी ते माझं पूर्ण झालेलं आहे स्वप्न.
नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर रेड कार्पेटवर जिचा आता कल्ला आहे ती आहे jahnavi kilekar. खरं तर कमाल म्हणजे कमाल लुक आहे जान्हवी. ॲज युजल तू ब्युटिफुल दिसतेस, पण आजच्या आउटफिटमध्ये खूप कमाल दिसते. क्रेडिट कोणाला देणार आहेस?
ऑब्व्हियसली माझी डिझायनर स्वप्ना राऊत, तिने मला खूप कमी वेळेत खूप छान डिझाईन केलं आणि मला खूप आवडलं आहे. आणि जर तुम्ही माझं हे बघितलं असेल महाराष्ट्र पोलीस, जी की मी इन्स्पेक्टर दीपशिखा भोसले पाटील जी भूमिका करते त्याच्याशी रिलेटेड म्हणून काहीतरी हवं होतं मला, म्हणून मी हे केलं.
जसं पोलिसांची भूमिका ही लक्षवेधी असते, तसंच हे तुझं पाऊच, हा बटवा पण एक लक्षवेधी आहे. सो खूप कमाल वाटते. खरं तर हे पहिलं तुझं वर्ष आहे स्टार प्रवाहाबरोबरचं, कसं वाटतं?
Very excited, very excited. हे एक स्वप्न होतं माझं की स्टार प्रवाहाचं रेड कार्पेट करायचं आणि फायनली इतक्या वर्षांनी ते माझं पूर्ण झालेलं आहे स्वप्न. So I am very excited and very happy.
नक्कीच. खरं तर भूमिका एकदम डॅशिंग, तशी जान्हवी पण खऱ्या आयुष्यात डॅशिंग आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. सो खरं तर जान्हवी, म्हणजे तुझे आउटफिट्स तर आम्ही बिग बॉसच्या घरात पण बघितलेच होते की खूप कमाल होते. सो हे क्रेडिट तुझ्या मैत्रिणीला दिलेच आहे, पण जेव्हा तू आता स्वतः तयार झाली, तुला स्वतःला कसं वाटतं हे बघून?
ॲक्च्युली हा ड्रेस मी जेव्हा नॉर्मली बघितलं म्हटलं हे घालायचं का आज, एवढा स्पेशल डे माझा. पण जेव्हा मी ते वेअर केलं, आई ग, म्हटलं बस, बाकी मला काही नको आहे, <laughs> बस झालंय.
जसं किलर करत होते तसं किल्लर कर.
येस, हा ते घातल्यावर असं मला किलर.
सो आतापर्यंत आता तुझी भूमिका मी बघत आलोय, खूप आवडते प्रेक्षकांना. सो पुढे पुढे आणखीन आम्हाला काही बघायला मिळणार आहे का?
पुढे पुढे म्हणजे याच मालिकेत ना ऑब्व्हियसली, म्हणजे जर जान्हवी आहे ते म्हणजे साधं सुद्धा नसणारच. ऑब्व्हियसली पुढे जाऊन खूप मोठा धिंगाणा असणार आहे मालिकेमध्ये. सो तो काय धिंगाणा असणार आहे ते लवकरच रिव्हील करूच आम्ही. पण जे असणार आहे ते म्हणजे लोकांनी विचारच केला नसेल की असं असू शकतं, असं काहीतरी घडणार आहे मालिकेत नक्कीच.
आणि जान्हवी म्हटल्यावरती काहीतरी होतच असं नेहमी. सो पहिल्यांदा आली आहे प्रवाहाच्या पुरस्कार सोहळ्याला. सो तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील? कारण का प्रेक्षकांना देखील एक्साइटमेंट आहे की जान्हवी काहीतरी करणार, ते पण वेगळं करणार. सो प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना नक्की सांगेन की जरी आमची मालिका 11 वाजता असेल, काही वेळेस लोक लवकर झोपतात, पण नक्की आवर्जून बघा. नॉर्मल मालिकेसारखा विषय नाही आहे, फार वेगळा विषय आहे. आणि अबोली आमची ही केस कशी हँडल करते आणि ती कशी सॉल्व्ह करणार आहे, पुढे जाऊन कोण कोण गुन्हेगार असणार आहेत आणि कोणाला आत्ता अटक झाली ते खरंच गुन्हेगार आहेत का नाही आहेत, हे सगळ्याचा खुलासा लवकरच करणार. तर मी प्रेक्षकांना नक्कीच रिक्वेस्ट करेन की आमची मालिका आवर्जून बघा. आत्तापर्यंत खूपच प्रेम दिलेलं आहे आणि देतच आहेत लोक, पण तरीही अजून द्या. Thank you.
Thank you so much आणि ऑल the best. Yes, भेटूच. येस.
हाय जान्हवी.